चाकूच्या धाकावर दीड कोटी लुटले पाळत ठेवून टाकला सशस्त्र दरोडा धुळ्या नजीक एका कारमधून जाणाऱ्या दोघांना पिस्टलाचा धाक दाखवत आठ दरोडखोरांनी तब्बल दीड कोटींची रक्कम लुटल्याचा प्रकार नुकताच घडल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे धुळे तालुका पोलिसात आठ दरोडेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान सुरुवातीला तक्रारदारांनी लुटीची रक्कम चार कोटी असल्याचा दावा केला मात्र प्रत्यक्षात तक्रारीत ती रक्कम दीड कोटी असल्याचं नमूद करण्यात आलं सुरत येथील कल्पेश रमणबाई पटेल व भरत जीवनभाई भालिया हे द्वारे दीड कोटींची रक्कम घेऊन धुळे मार्गे नाशिककडे जात असताना धुळे तालुक्यातील पूर्मेपाडा उड्डाण प्ला पहाटेच्या सुमारास एक कार आडवी आली नंतर आणखी एक दुसरी कार आली यावेळी दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून वाहनातील रोखड लुटली सुरुवातीला ही रक्कम चार कोटींची असल्याचा दावा संबंधितांनी केला मात्र तक्रार देताना ही रक्कम दीड कोटी असल्याचं नमूद करण्यात आलं या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ माजली आहे पहाटे पाच वाजता त्या सुमारास कुर्मेपाडा गावाजवळ एक, एक स्कॉर्पिओ कार होती त्या स्कॉर्पिओ कारला दोन दुसऱ्या दोन कार लोकांनी अडवलं आणि त्या स्कॉर्पिओ कारमधील रक्कम जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये लुकून गेल्याचं घटना घडलेली आहे या घटनेबाबत सर्वप्रथम यातील जो फिर्यादी आहे कल्पेश भाई चालक आहे त्या गाडीचा हा आणि त्याच्यासोबत भरत भालिया म्हणून दुसरा चालक होता यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे अगोदर जाऊन माहिती दिली त्यानंतर मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकारी त्या घटनेची खात्री करण्यासाठी तालुका धुळे तालुका पोलीस स्टेशनपर्यंत आले आणि त्या घटनेबाबत आम्हाला माहिती मिळाली त्या घटनेनंतर खात्री करून याबाबत एक चारशे अठरा अब्लिक पंचवीस असा गुन्हा अशा नंबरचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे काल त्याच्यामध्ये बा बी एन एस सेक्शन तीनशे दहा एकशे सव्वीस असं लावण्यात ला आलेलं आहे आणि याच्यामध्ये तपास चालू आहे या तपासात दोन पथके रवाना झालेली आहेत आणि तपास प्रगतीपथावर आहे लवकरच हा गुन्हा आम्ही प्रयत्न करून उघडकीस आणू आणि याच गुन्ह्याचा तप समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा देखील करत आहे